पश्चिम विदर्भाच्या वाटेला आलेला ऐतिहासिक क्षण. आज अमरावती विमानतळाचं भव्य उद्घाटन पार पडलं असून त्याचबरोबर सुरू झाली थेट मुंबई विमानसेवेची नवी सुरुवात. ही केवळ एक उड्डाणाची गोष्ट नाही, तर संपूर्ण भागाच्या विकासाचा महत्वाचा टप्पा आहे.
16 एप्रिल 2025 अमरावतीकरांच्या आठवणीत कायम राहणारा दिवस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अमरावती विमानतळाचं उद्घाटन पार पडलं असून लगेचच 72 सीट असलेलं ATR विमान यशस्वीरित्या लँड झालं. या ऐतिहासिक क्षणाला दोन्ही उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, महायुतीचे नेते, खासदार आणि आमदार उपस्थित होते. पहिल्या उड्डाणाबाबत नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता होती. अमरावतीहून आता थेट मुंबईला अवघ्या 1.75 तासात पोहोचता येणार आहे. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या 3 दिवस ही सेवा सुरू राहणार असून उडान योजनेअंतर्गत ही सेवा परवडणारीही आहे. या विमानतळामुळे अमरावती, अकोला, यवतमाळ आणि वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांना थेट हवाई संपर्क मिळणार आहे. विशेषतः अमरावतीचा टेक्स्टाईल हब म्हणून होणारा विकास यामुळे गती होणार आहे. जुलैपासून सुरू होणाऱ्या दक्षिण आशियातील सर्वात मोठ्या फ्लाइंग ट्रेनिंग सेंटरमुळे अमरावतीचं नाव राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर झळकणार आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
अमरावती विमानतळ हा केवळ एक प्रकल्प नाही, तर पश्चिम विदर्भाच्या सर्वांगीण विकासाचं प्रवेशद्वार आहे. रोजगार, गुंतवणूक, उद्योग आणि शिक्षण या सगळ्या क्षेत्रांना यामुळे बळ मिळणार आहे आणि म्हणूनच हे आहे एक उडान प्रगतीकडे.